संचालक होते 99च्या अगोदर. अशा या आमच्या मित्राचा आज वाढदिवस, मला वाटतं 50वा वाढदिवस आहे आज. पण अजून काका त्यांच्या मुलाला सुद्धा लाजवेल असं व्यक्तिमत्व आज काकाचं आपल्याला दिसतंय. पण काही काळामध्ये जरा हे नेतृत्व जरा थोडंसं वयस्कर वाटत होतं. आम्ही दिलेल्या शुभेच्छा काकाला काही घेता येत नव्हत्या आणि काकांनी ज्यांना शुभेच्छा दिल्या त्यांना बी काकांच्या शुभेच्छा मला वाटतं काका लाभल्या नाहीत. काही काळ लाभल्या, काही काळ लाभल्या नाहीत. 29ला काका राहिले तर ठीक, आम्हाला लाभतील. आणि अशा या आमच्या मित्राचा आज वाढदिवस. खऱ्या अर्थाने गेल्या मला वाटतं मागील 7-8 वर्षापासून मी या गावामध्ये काकाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने येतो. फक्त मागील गेल्या वर्षी मला वाटतं विधानसभेची निवडणूक असल्यामुळं काही प्रोटोकॉल आम्हाला पाळावा लागला आणि त्या कारणामुळं मला त्या वाढदिवसाला येता आलं नाही. पण फोनवर काकाला त्यावेळेस बी आम्ही शुभेच्छा दिलत्या. आणि योगायोग असा येतो की काकाचा वाढदिवस हा नेमका निवडणुकीच्या धामधुमीमध्येच येतो. त्यामुळं आता काकाला शुभेच्छा कशा द्यायचा हा एक प्रश्न माझ्यासारख्या पाटील गटाच्या कार्यकर्त्याला पडतो. आणि मी शुभेच्छा जर काकाला आता दिल्या तर काकाला त्या शुभेच्छा लाभल्या पाहिजेत असं माझं मत आहे. तरी पण मी माझ्या गटाच्या वतीनं, आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं आणि माझ्या कुटुंबियाच्या वतीनं मी काकांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो की काकाचं आयुष्य सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं जावं. येणाऱ्या निवडणुकांमध्ये काका, मला वाटतं बापूजी आता तुम्ही 2 झोळ आणि 1 सरडे, खऱ्या अर्थानं तुम्ही बी काकांना शुभेच्छा द्यायला आल्यात तर त्या शुभेच्छाचा शब्द तुम्ही बी पाळा आणि खऱ्या अर्थानं मनापासून तुम्ही दोघंही काकांना शुभेच्छा देताल. ते काकांनी ठरवायचं बागलांच्या घ्यायच्या का नाहीत. मी सर्वस्वी सर्व निर्णय काकांवरच शेवटी येतोय. मग काकांनी योग्य तो निर्णय घ्यायचा आणि तुमच्या दोघांच्या शुभेच्छा असल्यानंतर मला काही वाटत नाही की काकांना काही अडचण येणाऱ्या काळामध्ये येईल. तरी पण आम्ही काकांच्या शुभेच्छा आमच्या राहतील, त्याबद्दल काय वाटणार, बाकीचं काही बोलत नाही. काकांच्या बी शुभेच्छा मला तशा लाभल्या नाहीत. अतुलराव काकांनी मागच्या आदिनाथच्या निवडणुकीच्या काळामध्ये काकांनी मला अशा शुभेच्छा दिल्या की देवा बागल आमच्या मित्राला आम्ही MD करू, पण काका मला काय MD तुला करता आलं नाही, मी डायरेक्टर झालो, म्हणजे तुझ्या शुभेच्छा काय मला लाभलेल्या नाही. असो, येणाऱ्या काळामध्ये काकांना त्याच्या राजकीय कौटुंबिक आयुष्यामध्ये यश मिळो अशी या कोटलिंग चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.